Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिप्स अँड ट्रिक्स कपड्यावरील वीस प्रकारचे डाग काढण्याची झटपट सोपी घरगुती उपाय किंवा पद्धत भाग एक काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. कपड्यांवर पडलेले डाग कसे काढायचे? आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना आपल्या कपड्यांवरती काही ना काही डाग पडतात किंवा आपण पार्टीला किंवा समारंभाला जातो तेव्हा चुकून कपड्यांवरती डाग पडतात, तर ते डाग कसे काढायचे ते आपण बघूया. अगदी सोपी डाग काढण्याची पद्धत आहे, ते सुद्धा घरगुती सामान वापरून आपण घरच्या घरी डाग काढू शकता. त्याच्यामध्ये डागाचा प्रकार किंवा डागाचे नाव, त्यासाठी काय साधन आहे व तो पडलेला डाग कसा काढायचा ह्या सिक्वेन्समध्ये लिहिलेले आहे. पहिला, तेल व तूप म्हणजेच ऑइलचा डाग. तेल व तूप याला तेलकट डाग म्हणतात. टाल्कम पावडर किंवा कणिक वापरावी. प्रथम डाग कणिक किंवा टाल्कम पावडर टाकून पुसून घ्या. डाग जुना असला तर त्याला उलट बाजूनी इस्त्री करायची, मग त्यावरती टाल्कम पावडर टाकायची, म्हणजे टाल्कम पावडर तेल अथवा तूप शोषून घेईल, मग डाग धुवून काढायचा. दुसरा, हळदीचा डाग. भाजी किंवा आमटीचा पिवळा डाग, साबण किंवा ऊन. हळदीचा डाग पडलेला कापडा कपडा उन्हात वाळत घातला असता उडून जातो. डाग धुतल्यानंतर जर तो गुलाबी झाला व कपडा उन्हामध्ये वाळत घातला असता निघून जातो. जर नाही गेला तर डागावरती साबणाची पेस्ट लावावी, मग वाळल्यानंतर डाग धुवावा. हळदीचा डाग पडलेला कपडा मिठाच्या गार पाण्यामध्ये भिजत ठेवून मग धुतला तर जातो. फळांचा किंवा फळांच्या रसाचा डाग, ग्लिसरीन किंवा मीठ. डागावरती मीठ चोळावे आणि नाही गेला तर पसरट बशीमध्ये डाग म्हणजे कपडा डाग पडलेला कपड्याचा भाग ठेवून त्यावरती ग्लिसरीन टाकावे व चोवीस तास डाग तसाच भिजत ठेवावा, मग कपडा धुवावा. चौथा, चहा किंवा कॉफी व कोकोचा डाग. बोरॅक्स पावडर वापरावी. डाग पडलेला कपडा प्रथम स्वच्छ धुवून घ्या, मग जेथे डाग पडला असेल तेथे बोरॅक्स पावडरची पेस्ट लावावी किंवा फळाचा डाग काढण्यासाठी जी पद्धत आपण वापरली जाते ती पद्धत वापरावी. आईस्क्रीमचा डाग, बोरॅक्स पावडर वापरावी. प्रथम डाग स्वच्छ धुवून घ्या, मग बोरॅक्स पावडर पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवावा, मग धुवावा. अंड्याचा डाग, मीठ वापरावे. मिठाच्या थंड पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं डाग पडलेला कपडा भिजत ठेवावा, मग धुवावा. दुधाचा डाग, साबण किंवा टाल्कम पावडर. साबणाने डाग धुवून जातो. अगर नाही गेला तर कणिक किंवा पावडर चोळावी, मग डाग धुवून टाकावा. पानपट्टीचा डाग म्हणजेच खायच्या पानाचा डाग, चुना वापरावा. प्रथम डाग धुवून घ्या, मग डागावरती चुन्याची पेस्ट लावावी व वाळल्यानंतर डाग धुवावा. गरम इस्त्रीचा डाग, पावाचा मधला भाग. डाग पडलेल्या भागावरती पावाचा मधला भाग ओला करून लावावा व डागावरती लावून सुकून झाल्यावर मग धुवावा. चिखलाचा डाग, पावसाच्या पाण्याचा कपड्यांवरती नेहमी चिखलाचे डाग पडतात किंवा लहान मुले बागेत खेळायला जातात तेव्हा त्यांच्या कपड्यावरती चिखलाचे डाग पडतात. त्याच्यासाठी कच्चा बटाटा वापरावा. डाग पडलेला भाग स्वच्छ धुवून घ्या, मग डाग पडलेल्या भागावरती कच्चा बटाटा लावावा. थोड्या वेळाने डाग धुवून टाकावा. रक्ताचा डाग, लहान मुले खेळताना नेहमी पडतात व त्याच्या कपड्यावरती रक्ताचे डाग पडतात. त्यासाठी मीठ वापरावे. रक्ताचा डाग ओला असतानाच लगेच धुवावा. डाग धुतल्यावर काळसर किंवा पिवळसर झाला तर मिठाच्या पाण्यामध्ये डाग दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवावा, मग धुवावा. घामाचे पिवळे डाग मिठाच्या गार पाण्याने जातात. लिपस्टिकचे डाग, स्त्रियांचा हा नेहमीचा प्रश्न आहे की लिपस्टिकचे डाग कसे काढावे. त्यासाठी साबण वापरावा. लिपस्टिकचे डाग हा साबणाच्या गरम पाण्याने धुवावा, न गेल्यास तेलाच्या डागाप्रमाणे काढावा. सायकलचे वंगण, लिंबू वापरावे. डागावरती लिंबू चोळावे, मग डाग धुवून टाकावा. शाईचा डाग, मुले शाळेत पेननी लिहितात तेव्हा कपड्यावरती नेहमी डाग पडतात. लिंबू मीठ वापरावे. डाग पडलेल्या भागावरती लिंबू व मीठ चोळावे, मग डाग धुवून घ्यावा. बॉलपेनची शाई किंवा नेलपेंटचा डाग, स्पिरिट किंवा ॲसिटॉल वापरावे. डाग पडलेला भाग थोडा खरडावा, मग पाठीमागून डावा डागाला इस्त्री मारावी व वरतून स्पिरिट किंवा ॲसिटॉल लावावे, मग डाग धुवावा. गंजचा डाग, मीठ व लिंबू वापरावे. ॲक्झॉलिक ॲसिड किंवा मिल्क दवा वापरावे. मीठ व लिंबू डाग पडलेल्या भागावरती लावावे, मग डाग धुवून घ्या. अगर नाही गेला तर ॲक्झॉलिक ॲसिड किंवा मिल्क दवा डाग धुवून मग लावावे. वाळल्यानंतर डाग धुवून घ्यावा.
आयोडीन बेन्झॉईडचा डाग. लिंबू, खायचा सोडा किंवा स्पिरिट वापरावे. डागावरती लिंबू चोळावे किंवा खाण्याचा सोडा घेऊन त्याची पेस्ट करून डागावरती चोळावी. मग डाग धुवून घ्या किंवा स्पिरिटने लावून मग धुवावा. डांबर, ग्रीस, ऑइलचा डाग. रॉकेल, पेट्रोल, टर्पेंटाईन वापरावे. डाग थोडा खरवडून घ्या, मग मागच्या बाजूने इस्त्री करावी. मग डाग पिवळट पडल्यास डाग रॉकेल, पेट्रोल किंवा टर्पेंटाईनमध्ये थोडा वेळ भिजत ठेवावा, मग धुवावा. ऑइलचा डाग. एमरॉल वापरावे. डाग ओला करून घ्या व डागावरती कोरड्या कापडाने एमरॉल लावावे, मग डाग धुवावा. कपड्याला लागलेला दुसरा रंग रंगाचा डाग. हायड्रॉलिक सल्फाईड सल्फाईड वापरावे. पाण्यामध्ये एक चमचा हायड्रोसल्फाईड घालावे, मग डाग पडलेला भाग त्या पाण्यामध्ये भिजत ठेवावा, मग धुवावा. हा डाग पडल्यानंतर दहा ते बारा दिवसात डाग धुवावा. तसेच हे ॲसिड पाण्यामध्ये घालून मगच वापरावे, तसेच डायरेक्ट वापरू नये. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.